नमस्कार, Pallavi's Marathi Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत अगदी झटपट बनणारी, कमी वेळेत बनणारी, मऊसूद, दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारी, अगदी खुसखुशीत अशी बेसन बर्फीची रेसिपी. ही रेसिपी अतिशय झटपट तयार होते. तसंच आजच्या रेसिपीमध्ये काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेले आहेत जेणेकरून बेसन बर्फी ही रवाळ आणि खुसखुशीत तयार होईल. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी तापलेली आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आता त्यामध्ये एक वाटी भरून मी इथे तूप घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीपेक्षा जास्त तूप मी कढईमध्ये टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप मी बाजूला ठेवलेलं आहे. आपल्याला सगळं मेजरमेंट एकाच वाटीने घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने मोजून आपल्याला 2 वाटी बेसन इथे मी घेतलेलं आहे. 2 वाटी बेसनासाठी 1 वाटी तूप अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. तर इथे बेसन घेताना सुद्धा बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चाळून घेतल्यामुळे काय होतं की आपल्या बेसनाच्या ह्या भाजताना घुटळ्या तयार होत नाही. तर इथे बघू शकता एकाच वाटीचं मेजरमेंट मी इथे घेतलेलं आहे आणि 2 वाट्या बेसन मी इथे तुपामध्ये टाकलेलं आहे. सुरुवातीला तूप भरपूर घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला बेसन छान मीडियम फ्लेमवर हळूवारपणे भाजून घ्यायचं आहे. बेसन छान जितकं छान भाजल्या जाईल तितक्या खुसखुशीत अशा आपल्या वड्या तयार होतील. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेलं आहे आणि सगळं बेसन आणि तूप छान एकत्र झालेलं आहे. बेसनसुद्धा खूप छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे अगदी मीडियम फ्लेमवर. गॅसची फ्लेम ही शेवटपर्यंत मीडियमच ठेवायची. आता आपल्याला जेवढं राहिलेलं तूप आहे ते सुद्धा आपल्याला बेसनामध्ये टाकायचं आहे. तुपाचं प्रमाण खूप जास्त झालं तरीही काही हरकत नाही, तितक्याच आपल्या ज्या वड्या आहेत, जी बर्फी आहे ती खूप छान खुसखुशीत तयार होतात. कितीही तूप जास्त झालं तरीही काही हरकत नाही. तर इथे बघू शकता खूप छान आपलं बेसन आता भाजल्या जात आहे. 5 मिनटं झालेले आहेत बेसन भाजून. आता त्यामध्ये मी अगदी छोट्या वाटी भरून इथे 4 ते 5 चम्मच असा रवा टाकणार आहे आणि रवा आणि बेसनसुद्धा इथे मी भाजून घेणार आहे. अगदी छोटी वाटी भरच इथे आपल्याला रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यामुळे आपली जी बेसन बर्फी आहे ही थोडीशी रवाळ तयार होते आणि खुसखुशीतसुद्धा तयार होते. आता आपल्याला सगळं मिश्रण छान 10 मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. आपण जितकं हे मिश्रण भाजून घेऊ तितकी छान आपली बेसन बर्फी तयार होते आणि कच्चीसुद्धा राहत नाही. तर इथे छान आता आपले 5 मिनटं 10 मिनटं झालेले आहेत. 10 मिनटानंतर इथे मी रवाळ होण्यासाठी आणखी आपली बेसन बर्फी रवाळ होण्यासाठी इथे मी केसर टाकलेलं दूध टाकलेलं आहे. अगदी 3 ते 4 चम्मच आपल्याला दूध त्यामध्ये टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर तुम्ही अगदी बघू शकता लगेचच फुलायला लागलेलं आहे. मिश्रण हे फुलल्यामुळे काय होतं की आपली जी बर्फी आहे ती दाणेदार तयार होते.
दूध टाकल्यामुळे बेसनामध्ये छान असे बबल्स तयार होतात आणि बेसन हे छान फुलल्या जातं आणि त्यामुळे आपलं जे बर्फी आहे ती दाणेदार आणि रवाळ तयार होते. आता 2 मिनटं छान असं सगळं मिश्रण फिरवून घेतल्यानंतर मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे आणि बघू शकता मस्त असं रवाळ असं मिश्रण तयार झालेलं आहे. परफेक्ट आता 15 मिनटं झाले आहे मीडियम फ्लेमवर. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपली जी कढई गरम असते त्यामध्ये आपल्याला सतत हे फिरवत राहायचं आहे. जर आपण तसंच सोडून दिलं तर आपलं मिश्रण जास्त भाजलं जाईल. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, आपण साईडला ठेवून देऊया. मिश्रणासाठी आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता मी इथे दुसरी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला त्याच वाटीने मोजून इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. लक्षात असू द्या, त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी साखर आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे मी अर्धी वाटी आणखी यामध्ये साखर ॲड करणार आहे. आता आपल्याला 1.5 वाटी साखरेसाठी फक्त अर्धी वाटी पाणी त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपला जो पाक आहे अगदी परफेक्ट आणि छान असा तयार होईल. एक तारी पाक आपल्याला तयार करायचा आहे. आता साखर आणि पाणी आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी हाय ठेवायची आहे, मीडियमपेक्षा थोडी हाय ठेवून आपल्याला सुरुवातीला साखर विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार करताना पाक थोडा थोडा चेक करत राहायचा आहे. आपल्याला बोटाच्या मदतीने पाक थोडासा बोटांमध्ये घ्यायचा आणि चेक करून बघायचा की पाक आपला एक तारी झाला की नाही किंवा चिकट झाला की नाही. तर इथे मी तुम्हाला चेक करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर इथे अजून आपला पाक तयार झालेला नाही, तर आपण आणखी पाकाला 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर इथे आपला पाक आता 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. 10 मिनटानंतर मीडियम फ्लेमवर पाक आता आपण बघून घेऊया की आपला पाक शिजला की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आता पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. कमी वेळेमध्ये हा पाक तयार होतो. तर इथे बघू शकता छान अशी एक तार येत आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. परत एकदा मी तुम्हाला चेक करून दाखवते, पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. 10 मिनिटातच पाक इथे तयार झालेला आहे. परत एकदा तुम्हाला मी चेक करून दाखवते. तर इथे बघू शकता छान असा चिकट आणि एक तारी पाक आपला इथे तयार झालेला आहे. पाक चेक करण्यासाठी आपल्याला पाक जेव्हा आपण पूर्णपणे तयार करतो त्याच्या 5 मिनिटानंतर असंच बोटांमध्ये घेऊन चेक करायचं आहे. तर इथे आता आपल्याला लगेचच हा पाक मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे. आपण जे तयार केलेलं बेसनाचं मिश्रण होतं त्यामध्ये ओतायचं आहे आणि लगेचच आता झटपट ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. सगळं मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करत असताना मिश्रण आपलं घट्ट होत जातं, तर त्याच्या आधीच आपल्याला दुसऱ्या साईडला वड्या पडण्यासाठी इथे आपल्याला एक ताट तयार ठेवायचं आहे किंवा मग आपल्याकडे जे कंटेनर असेल तुम्ही वड्या सेट करायसाठी ते घेऊ शकता. त्या कंटेनरला आता आपल्याला छान तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी ताट न घेता इथे केक टीन घेतलेला आहे, त्यामध्ये बटर पेपर टाकलेला आहे आणि त्याला थोडं तूप लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता अगदी अगदी काही मिनिटातच मिश्रण फारच घट्ट झालेलं आहे. आता मिश्रण पूर्णपणे त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि चम्मचच्या मदतीने आपल्याला सगळं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे, प्लेन करून घ्यायचं आहे. मिश्रण छान आपल्याला एकसारखं करून घेतल्यानंतर मिश्रण तयार असतानाच आपल्याला त्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप टाकायचे आहे. म्हणजे जे काही ड्रायफ्रूटचे काप आहेत ते त्यामध्ये छान असं एकरूप होऊन जातील. आता आपल्याला स्पॅटुलाच्या मदतीने किंवा एक चम्मचच्या मदतीने आपल्याला हलकासा भरून ड्रायफ्रूट्सला दाब द्यायचा आहे. म्हणजे ज्या मिश्रणामध्ये आपलं हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते छान एकरूप होतील, त्यामध्ये छान दबल्या जातील. तर इथे छान आता आपल्याला मिश्रण हे आपल्याला थोडं सेट करायचं आहे. पण 1 ते 2 तास आपल्याला रूम टेम्परेचरवर सेट करायचं आहे. 2 तासानंतर तुम्ही बघू शकता इथे मी केक टीनमधून हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि इथे मस्त आपलं वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याच्या वड्या मी तुम्हाला कापून दाखवते. सुरीने अगदी सहज अशा ह्या वड्या कापल्या जात आहे. अगदी खुसखुशीत अशा ह्या आपल्या बेसनाच्या बर्फ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की किती छान अशा ह्या बर्फ्या कट होत आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवा तसा आकार देऊ शकता. तर इथे मी चौकोन आकार ह्या बर्फीला दिलेला आहे आणि केक टीनमध्ये मिश्रण मी सेट केल्यामुळे बर्फी अतिशय जाड झालेली आहे. तर तुम्ही ताटात घेतली तर बर्फीची जाडी छोटी मोठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे बघू शकता अगदी बर्फी सहज निघालेली आहे आणि खूप सुंदर अशी बर्फी तयार झालेली आहे. अतिशय खुसखुशीत आणि छान दाणेदार अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशा मी टिप्स इथे सांगितलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बर्फी बनवाल तर तुमचीसुद्धा बर्फी छान अशी तयार होईल. तर इथे बर्फी तोडून दाखवते, तर तुम्ही बघू शकता अतिशय सहज अशी बर्फी खुसखुशीत तयार झालेली आहे. छान सहज अशी बर्फी तुटल्या जाते आणि अतिशय मऊसूद खुसखुशीत बर्फी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.